श्रीकृष्णाने नवनारायणांना कलियुगात अवतार घेण्यासाठी कसं तयार केलं त्याची योजना आहे.
अगदी. हा अध्याय म्हणजे अ, नुसती सुरुवात नाहीये, हा पूर्ण ग्रंथाचा पाया आहे असं म्हणता येईल.
बरोबर. आणि सुरुवात तर पारंपरिक पद्धतीने गणपती आणि सरस्वतीच्या स्तवनाने होते.
हो, कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात आपल्याकडे तशीच होते. पहिले तेरा श्लोक बघितले तर वक्रतुंड, गजानन, गणपती आणि मग सरस्वती देवी.
त्यांना आवाहन केलंय की ग्रंथ चांगला व्हावा, शब्द स्फुरावेत वगैरे.
हम्म पण त्यात कवी स्वतःला अबुध म्हणजे अज्ञानी म्हणतात, हे पण महत्वाचं आहे.
हो, ती विनम्रता तर आहेच, पण अजून काही विशेष अर्थ आहे का याचा?
आहे ना. ही एकतर विनम्रता झाली, पण दुसरं म्हणजे ज्ञानापुढे किंवा देवापुढे आपलं लहानपण मान्य करणं. भक्तीमध्ये ती शरणागतीची भावना फार महत्वाची असते.
अच्छा, आणि देव प्रत्यक्ष येऊन आशीर्वाद देतात ही कल्पना पण छान आहे.
हो, म्हणजे लेखनासाठी दैवी प्रेरणा मिळण्याची ती एक प्रकारची तळमळ आहे.
बरोबर. मग पुढे चौदा ते चोवीस श्लोकांमध्ये गुरुवंदन आहे. ज्ञानेश गुरु, धुंडीराज गुरु.
गुरूंना वंदन, कारण तेच तर अज्ञान दूर करतात, लेखनाची प्रेरणा देतात.
पण मग संत आणि ज्ञानी श्रोत्यांना महेश मूर्ती म्हणजे शिवाचं रूप म्हटलंय, त्याबद्दल काय वाटतं?
हे खूपच म्हणजे खूपच महत्वाचं आहे. कवी इथे श्रोत्यांना फक्त ऐकणारे समजत नाहीयेत, तर त्यांना ते शंकराच्या स्थानी मानतात.
हम्म
ज्ञानाचा आदर करणारा श्रोता हा देवासारखाच आहे, अशी भावना आहे ही.
वा, म्हणजे श्रोत्यांचा किती मोठा आदर केलाय.
अगदी. आणि आधीच्या कथासारामृत ग्रंथाचा उल्लेख करून आता भक्तिसारसाठी आशीर्वाद मागणं हे पण त्यांचं सातत्य दाखवतं.
बरोबर. आता येऊया कथेच्या मुख्य भागाकडे. श्लोक सत्तावीस नंतर द्वारकेत सभा भरली आहे.
हो, कलियुग सुरू व्हायच्या वेळेसची गोष्ट. श्रीकृष्णानं म्हणजे हेमापतीनं नवनारायणांना बोलावलं आहे.
नवनारायण म्हणजे कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमिल, चमस आणि करभाजन ही नऊ नावं.
बरोबर. आणि गंमत म्हणजे श्रीकृष्ण स्वतः त्यांचं स्वागत करून त्यांना सोन्याच्या आसनावर बसवून त्यांची पूजा करतो. षोडशोपचारे पूजा.
स्वतः श्रीकृष्ण पूजा करतात, म्हणजे या नवनारायणांचं महत्व किती असेल?
अगदी. हे केवळ स्वागत नाही, हे एका मोठ्या कार्यासाठीचं आवाहन आहे, त्याची ही पूर्वतयारी आहे.
आणि मग श्रीकृष्ण त्या भेटीचं कारण सांगतात, श्लोक चौतीसच्या पुढे, की कलियुगात धर्माची पुन्हा स्थापना करायची आहे, त्यासाठी सगळ्यांनी मिळून अवतार घ्यायचा आहे.
बरोबर. आणि इथेच कवी मालू नरहरी भविष्यातल्या संतांना आणि त्यांच्या मूळ रूपांना जोडतात. ही योजना खूपच मोठी आहे.
हो, ती यादीच खूप मोठी आहे. म्हणजे नवनारायण कोण म्हणून अवतार घेणार हे सांगितलंय.
हो, ते नवनाथ म्हणून ओळखले जातील. कवी म्हणजे मच्छिंद्रनाथ, हरी म्हणजे गोरक्षनाथ,
अंतरिक्ष जालिंधरनाथ, प्रबुद्ध कानिफनाथ, पिप्पलायन चरपटनाथ,
आविर्होत्र नागनाथ, द्रुमिल भरथरीनाथ, चमस रेवणनाथ आणि करभाजन गहिनीनाथ हे झाले नवनाथ.
पण यादी इथेच संपत नाही, अजूनही बरीच मोठी यादी आहे.
आहेच. स्वतः श्रीकृष्ण म्हणाले की मी ज्ञानदेव म्हणून येईन, बलराम पुंडलिक म्हणून, शिव निवृत्तीनाथ, ब्रह्मा सोपानदेव,
योगमाया मुक्ताबाई म्हणून, उद्धव नामदेव म्हणून, हनुमान रामदास म्हणून,
वाल्मिकी तुलसीदास, शुक कबीर, व्यास जयदेव, जांबुवंत नरहरी सोनार.
आणि कुब्जादासी जनी म्हणजे आपली जनाबाई म्हणून.
बापरे, केवढी मोठी योजना आहे ही. म्हणजे नाथ संप्रदाय आणि वारकरी संप्रदाय दोन्हीतले मुख्य संत यात आले.
अगदी बरोबर.
कवी इथे काय करत आहेत बघा, ते या दोन्ही मोठ्या परंपरांना एकाच दैवी योजनेचा भाग म्हणून सादर करत आहेत.
हम्म म्हणजे त्या काळात या दोन्ही संप्रदायांमध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न असेल का हा?
असू शकतो, किंवा दोन्ही परंपरा तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि एकाच उद्दिष्टासाठी कार्यरत आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो. त्यावेळच्या सामाजिक धार्मिक परिस्थितीवर हे एक प्रकारचं भाष्यच आहे.
खरंच खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे.
हो ना?
तर आपण जर सारांश बघितला तर या पहिल्या अध्यायात मंगलाचरण, गुरुवंदन आणि मग श्रीकृष्णाने सांगितलेली ही भव्य अवतार योजना आहे, जी नाथ आणि वारकरी परंपरेला जोडते.
हम्म. अगदी. हा अध्याय म्हणजे एका मोठ्या आध्यात्मिक क्रांतीची जणू काही घोषणाच आहे.
बरोबर.
पण मग एक प्रश्न मनात येतोच की एवढ्या सगळ्या देवतांनी, ऋषींनी, स्वतः भगवंताने सुद्धा एकाच वेळी कलियुगात संत म्हणून का अवतार घ्यावा?
हम्म
या सगळ्या दैवी शक्ती पृथ्वीवर एकत्र येण्यामागे नेमकं कोणतं एक मोठं सामायिक ध्येय असेल, काय प्रयोजन असेल या सगळ्याचं?
खरंय, यावर नक्कीच अधिक विचार करायला जागा आहे.